नमस्कार मित्रांनो, ज्या जाहिरातीची तुम्ही अतिशय उत्सुकतेपणे वाट बघत होता ती जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात त्या विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली आहे ज्यांचे जास्तीच बी एड डी एड झालेलं आहे. बरेच विद्यार्थी मागच्या एक्झाममध्ये महा टी TET मध्ये लागले नव्हते. आज परत काल म्हणजे कालच्या याला नऊ सप्टेंबरला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस ही आता जाहीर झालेली. हिचं आयोजन जे आहे ते दहा नोव्हेंबर जे इथं आपल्याला इथं दिसत आहे. मी इथं व्हिडिओ मुद्दाम समोर ठेवलेला आहे व्हिडिओमध्ये. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ही जाहिरात ही म्हणजे एक्झाम घेणार घेण्यात येणार आहे. जाहिरात काल प्रसिद्ध झालेली आहे. ही Maha T E T dot in या वेबसाईटवर त्यांनी अजून टाकली नव्हती काल, पण आज कदाचित टाकलेली असावी. हिचा फॉर्म कधी भरायचा, काय भरायचा, याची परीक्षा ऑलरेडी आपण सांगितलेली आहे की ही जी एक्झाम आहे ही दहा नोव्हेंबर दोन हजार चारला होणार आहे. याचा फॉर्म भरण्याची तारीख जी दिलेली आहे ती नऊ म्हणजे कालपासूनच त्यांनी सांगितलेली आहे, नऊ सप्टेंबरपासून तर तीस सप्टेंबरपर्यंत. आपण त्यापूर्वी थोडंसं बघणार आहोत ही एक्झाम कशी कशी होणार आहे. दहा नोव्हेंबरला ही एक्झाम निश्चित केलेली आहे महा TET दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर हे पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित विनानुदानित या सर्व शाळांसाठी ज्या शाळा दिलेल्या आहेत मित्रांनो, ह्या सर्व शाळांसाठी ही महा TET ही एक्झाम राहणार आहे. ही पास होणं खूप अनिवार्य आहे. पास होणं थोडं जास्त मार्काने पास व्हाल, कारण कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. मागच्या जो कट ऑफ आला असेल त्यामध्ये तुम्हाला लक्षात आलंच असेल. आज आपण जास्त काही या व्हिडिओमध्ये पाहणार नाही, फक्त तारीख पाहणार आहोत. जाहिरात आली ही तुम्हाला सांगा असं वाटत होतं म्हणून हा व्हिडिओ त्यासाठी चार पाच मिनिटाचा एक बनवलेला आहे. नऊ सप्टेंबर आणि तीस सप्टेंबर या दरम्यान तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. अर्ज भरण्याचा टप्पा कसा राहील त्या आपण या व्हिडिओमध्ये इथं बघत आहोत. ऑनलाईन अर्ज शुल्क भरण्याचा कालावधी नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते दहा अकरा दोन हजार चोवीस. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन म्हणजे हा पेपर एक जो आहे तो दहा तारखेला होणार आहे साडे दहा ते एक वाजेपर्यंत. दुसरा पेपर जो आहे तो सुद्धा त्याच दिवशी होणार आहे, एक तासाच्या फरकाने, म्हणजे दोन वाजता सुरू होईल ते साडेचार वाजेपर्यंत. असा हा कालावधी राहील.
त्यानंतर तुम्हाला पेमेंट कसं करायचं हे sir Maha T E T dot in या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यात तुम्ही बँकने A T M card, debit card, debit card किंवा क्रेडिट कार्ड किंवा जे काही आहे असे ऑप्शन तुम्हाला इथे अवेलेबल दिलेले आहेत, ते तुम्ही तिथून भरू शकता. पेपर वन पेपर टूचं काय स्वरूप कसं राहील हा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये याच्यात बघणार आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच तुम्हाला खुशखबरी सांगायची होती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बाकी हा माझा दुसरा मुद्दाम काही नाही. कालावधी पण भरपूर दिलेला आहे, दहा नोव्हेंबर म्हणजे आता नऊ सप्टेंबर, दोन महिने तुम्हाला भरपूर वेळ भेटलेला आहे, बरोबर दोन महिने दिलेले आहे. तुम्हाला काही अडचण असेल किंवा काही विचारावं असं वाटत असेल तर इथे नंबर दिलेला आहे, हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे, नऊ झिरो दोन आठ चार सात दोन सहा आठ एक किंवा आठ दोन किंवा आठ तीन ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी सहा पर्यंत तुम्ही कॉल करू शकता. वेबसाईट दिलेली आहे H T T P S Maha T E T dot in या वेबसाईटवर तुम्ही जाऊन फॉर्म हा चेक करू शकता. हा जो पी डी एफ मी या व्हिडिओमध्ये दाखवलेला हा पी डी एफ मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, ते तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.